नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Shikuanande या तुमच्या आवडत्या चॅनलसोबत आज आपण आपल्या इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 19 प्रीतम या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, तुलना करा. शालेय वर्गातील प्रीतम आणि सेकंड लेफ्टनंट प्रीतम यामधील तुलना करायची आहे. पहा, शालेय वर्गातील प्रीतम जो आहे तो किडकिडीत अंगकाठी, रया गेलेला युनिफॉर्म, खांदे पाडून दिनवाणा चेहरा असलेला प्रीतम होता. तर जेव्हा तो सेकंड लेफ्टनंट प्रीतम झाला तेव्हा याच्यामध्ये बदल झाला. तो खूप देखणा, भरदार, स्वतः बाई त्याच्या खांद्याच्या खाली येत होत्या. आता शालेय वर्गातील प्रीतम हा एकलकोंडा, घुमा, अबोल, कुणाशीही न मिसळणारा, कोणत्याही उपक्रमात कधीही भाग न घेणारा प्रीतम होता. तर सेकंड लेफ्टनंट प्रीतम हा आत्मविश्वासाने वागणारा, स्वतःला काय वाटते याचे स्पष्ट भान असणारा, NDAच्या परीक्षेत यशस्वी ठरलेला प्रीतम आहे. अशा पद्धतीनं आपण इथे तुलना केलेली आहे. प्रश्न दुसरा आहे, कारणे लिहा आणि त्याच्यामध्ये अविधान आहे, प्रीतमला मराठी येत नसे कारण. अर्थातच जन्मल्यापासून प्रीतम महाराष्ट्राबाहेर होता, तो प्रथमच महाराष्ट्रात आला होता आणि म्हणून प्रीतमला मराठी येत नसे. आ विधान आहे, पोरकेपणाचे समान धागे लेखिकेला प्रीतमकडे खेचत होते, कारण प्रीतमची आई त्याच्या लहानपणीच वारली होती आणि लेखिकांचे वडीलही वारले होते. त्यामुळे प्रीतमच्या पोरकेपणाचं दुःख त्यांना समजत होते. प्रश्न तिसरा आहे, प्रतिक्रिया लिहा आणि त्याच्यामध्ये अविधान आहे, प्रीतमच्या निबंधातील चुका बघून त्याच्या वर्गशिक्षिकेची प्रतिक्रिया. प्रीतमच्या निबंधातील चुका बघून बाईंनी त्याला थांबवून घेतले व आई-वडिलांना शाळेत भेटण्यास घेऊन यायला सांगितले. आ विधान आहे, अबोल प्रीतम भडभडा बोलल्यानंतर वर्गशिक्षिकेची प्रतिक्रिया. बाईंनी प्रीतमला जवळ घेतले, त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. अशा पद्धतीनं आपण दिलेल्या विधानांच्या प्रतिक्रिया इथं लिहिलेल्या आहेत. प्रश्न चौथा आहे, लेखिकेच्या कृती व तिच्या कृतीतून अभिव्यक्त होणारे गुण यांची जुळणी करा. आता इथे उदाहरण आणि गुण असं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अ आहे, बाईंनी प्रीतमला जवळ घेतले. आता याच्यातून जो गुण दिसून येतो बाईंचा तो अर्थातच ममत्व. आ विधान आहे, दुपारच्या सुट्टीत बाईंनी प्रीतमला मराठी शिकवले. अर्थातच ही त्यांची कार्यनिष्ठा, कर्तव्यनिष्ठा आहे.
पुढे उदाहरण दिलेलं आहे, प्रीतमने दिलेल्या बांगड्या बाईंनी हातात चढवल्या. अर्थातच याच्यामधून आपल्याला संवेदनशीलता दिसून येते. आणि ई उदाहरण आहे, एका दृष्टिक्षेपात बाईंनी अंदाज केला. अर्थातच त्यांचं निरीक्षण क्षमता या गुणाचं दर्शन होते. प्रश्न पाचवा आहे, प्रीतमला स्वतःबद्दल जाणीव असलेली पाठातील वाक्ये शोधा व लिहा. आपण इथे नमुना दाखल काही वाक्ये पाहूया. पहा, पहिलं वाक्य मी इथं घेतलेलं आहे, मला मराठी नीट येत नसल्याने बाकी विषयही कळत नाहीत. दुसरं वाक्य आहे की या वाक्यातून प्रीतमला स्वतःविषयी झालेली जाणीव जी आहे ती लक्षात येते. दुसरं विधान आहे, माझ्याबद्दल तक्रार गेली तर मामी खूप टाकून बोलते, मग मामा मला मारतात. मी नापास झालो तर बाबांना सांगून ते मला बोर्डिंगात ठेवणार. तिकडे मुलांना खूप त्रास देतात. बाबांनी वारंवार विनंती केल्यामुळे मामांनी मला ठेवून घेतले आहे. तिसरं वाक्य आहे, तो हळूच जवळ येऊन म्हणाला, बाई माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून माझ्या आईच्या वापरलेल्या बांगड्या आणि अत्तर मी तुम्हाला दिले. तिची तेवढीच आठवण माझ्यापाशी आहे. खास माझ्या स्वतःच्या वस्तू आहेत त्या. चौथं वाक्य आहे, या बाई म्हणजे माझ्या एकुलते एक कुटुंबीय आहेत. त्या भेटल्या नसत्या तर कॅप्टन लुथरा नावाचा आज कुणी अस्तित्वात नसता. अशा पद्धतीनं आपण इथे या प्रश्न पाचव्याबद्दल लिहिलेला आहे. आता प्रश्न सहावा आहे, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ लिहा. त्याच्यामध्ये पहिला अ वाक्प्रचार आहे रया जाणे. आता योग्य पर्याय आहे याचा शोभा जाणे. आ वाक्प्रचार आहे संजीवनी मिळणे, अर्थात याचं योग्य उत्तर आहे जीवदान देणे. प्रश्न सातवा आहे, कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्यांचे रूपांतर करा. पहिलं वाक्य आहे, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी. आज्ञार्थी वाक्य करायचं आहे. आता इथे क्रियापदामध्ये आपण योग्य बदल करून घेऊ. मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळा. दुसरं वाक्य आहे, आईने माझ्याकडे निराशेने पाहिले. इथे नकारार्थी वाक्य करायचं आहे. आता निराशा या शब्दाचा आपण विरुद्धार्थी शब्द घ्यायचा आणि हे वाक्य नकारार्थी बनवायचं. पहा, आईने माझ्याकडे आशेने पाहिले नाही. तिसरं विधान आहे, वाक्य आहे, बापरे रस्त्यावर केवढीही गर्दी. याचा आपल्याला विधानार्थी वाक्य करायचं आहे, रस्त्यावर खूपच गर्दी आहे. चौथं वाक्य आहे की नेहमी खरे बोलावे. आता याचं प्रश्नार्थी वाक्य करायचं आहे, नेहमी खरे बोलावे का? अशा पद्धतीनं आपण दिलेल्या वाक्यांचं अर्थ न बदलता रूपांतर केलेलं आहे. आता प्रश्न आठवा जो आहे तो स्वमताचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पहिली कृती दिलेली आहे, पहिला प्रश्न दिलेला आहे की प्रीतम आणि त्याच्या बाई यांच्यातील भावनिक नातेसंबंधांविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. आता याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. प्रीतम या पाठात लेखिका माधुरी शानभाग यांनी शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील नात्याचे हृदयस्पर्शी वर्णन केले आहे. प्रीतम हा दुसरीच्या वर्गात होता. लेखिका त्याच्या वर्ग शिक्षिका होत्या. सुरुवातीला प्रीतमविषयी त्यांना काहीच माहिती नव्हती. त्यामुळे त्याच्या वर्गातील वागण्यावरून लेखिकेच्या मनात त्याची एकच बाजू लक्षात आली. जेव्हा त्यांनी प्रीतमविषयी जाणून घेतले तेव्हा त्याची खरी बाजू त्यांच्या लक्षात आली. प्रीतमचे आई वडील, त्याचे मामाकडे राहणे, परकेपणाचे दुःख यामुळे त्या अस्वस्थ झाल्या. त्यांनी प्रीतमच्या समस्येकडे सहृदयतेने पाहिले. त्याची नेमकी समस्या लक्षात घेऊन त्यांनी त्याच्याशी वागायला सुरुवात केली. अतिशय प्रेमाने, मायेने त्याला त्या वागवू लागल्या. त्याला मराठी भाषा शिकवली. त्यामुळे सर्वच विषयातील त्याचा भाषेचा अडथळा दूर झाला. त्याची शाळेतील प्रगती झपाट्याने बदलली. सर्व मुलांनी बाईंना वर्गणी काढून भेटवस्तू दिली. प्रीतमने त्याच्याकडे असणाऱ्या त्याच्या आईच्या जुन्या बांगड्या भेट म्हणून दिल्या. आईविषयीच्या सर्व भावना, आठवणी म्हणजे त्या बांगड्या होत्या. त्याच्या दृष्टीने ती मौल्यवान वस्तू होती. प्रीतमच्या मनातील बाईंविषयीचा उच्च उदात्त भाव यातून दिसून येतो. बाईही ती भेट आनंदाने स्वीकारतात. त्याचे निर्मळ भावनेचा आदर करतात. प्रत्येक प्रसंगातून प्रीतमला आत्मविश्वास देण्याचे काम बाई करतात. पुढे प्रीतम याच आत्मविश्वासाच्या बळावर NDAमध्ये जातो. सेकंड लेफ्टनंट पदावर पोहोचतो. बाईंनी त्यांचे कर्तव्य पार पाडले. प्रीतमला बाईंचा भावनिक आधार मिळाला. विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील आदर्शवत नात्याचे उत्तम उदाहरण म्हणजे प्रीतम आणि त्याच्या बाई आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला स्वमताची दुसरी कृती दिलेली आहे. तुमच्या जीवनातील शिक्षकाचे स्थान स्पष्ट करा. आता याचं उत्तर तुम्ही विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीनं लिहू शकता. इथे मी तुम्हाला नमुना उत्तर देतो आहे की जे आपण आपल्या शिक्षकांविषयी लिहू शकतो. शिक्षक आपल्या आयुष्याला योग्य आकार देण्याचे काम करीत असतात. चांगले शिक्षक मिळणे ही भाग्याची गोष्ट आहे. आपल्याला जाणून घेणारे, आपल्याला योग्य मार्ग दाखवणारे शिक्षकच असतात. मला लहानपणी शाळेची खूप भीती वाटायची. मात्र बालवाडीतील शिंदेबाईंनी वर्गात हसवत, गोष्टी सांगत, गाणी म्हणत मला शाळेची गोडी लावली. पुढे प्राथमिक शाळेत मराठीच्या पाटील सरांनी मला वाचन करण्याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला. त्यांच्यामुळे लहानपणापासूनच वर्तमानपत्रे, गोष्टींची पुस्तके वाचण्याची आवड निर्माण झाली. भाषण, गोष्ट सांगणे या गोष्टींमुळे माझ्यात सभाधीपणा आला. इतर भाषाही समजून घेण्याची कला अवगत झाली. कोणतेही गणित, अवघड गणित चुटकीसरशी कसे सोडवायचे याचे अचूक तंत्र मुजावर सरांमुळे कळले.
त्यांची गणित शिकवण्याची हातोटी अफलातून आहे. त्यांनी गणिताची सूत्रे लक्षात ठेवण्याचा कानमंत्र मला दिला. त्यांच्यामुळे गणितही माझा आवडता विषय झाला. विज्ञानाचे माळी सर प्रयोगातून विज्ञान शिकवतात. माझ्या मनातील विज्ञानातील प्रत्येक शंकेचे ते निरसन करतात. त्यांना प्रश्न विचारणारे विद्यार्थी खूप आवडतात. त्यामुळे मी त्यांचा आवडता विद्यार्थी आहे. अभ्यासाबरोबरच आपल्याला घडवणारे शिक्षक असतात आणि म्हणून आपण घडतो. या शिक्षकांमुळेच आपला सर्वांगीण विकास होतो. शिक्षकांबद्दल नेहमीच माझ्या मनात कृतज्ञता असेल. अशा पद्धतीनं आपण प्रीतम या पाठावरील स्वाध्याय पूर्ण केला आहे.